हिंदू संस्कृतीत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सणांपैकी एक होलिकोत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला आहे. होळीसाठी लागणाऱ्या विविध साहित्याने बाजारपेठ सजू लागली आहे. ढोलचीसह लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी विविध प्रकारच्या पिचकाऱ्या आणि रंग बाजारपेठेत दाखल झाले आहेत. मुखवटेही विक्रीसाठी आले आहेत. धुळे जिल्हा हा त्याच्या अनोख्या पद्धतीने होळी खेळण्यासाठी राज्यात प्रसिद्ध आहे. होळी खेळण्यासाठी वापरण्यात येणारी डोलची हा चर्चेचा विषय असतो. डोलची म्हणजे काय हे जाणून घेऊया. धुळे जिल्ह्यातील होळी संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असून होळीला ढोलचीचा वापर करून पाण्याचे फटके एकमेकांना मारले जातात. पत्र्यापासून तयार करण्यात आलेली ही ढोलची तयार करण्याचं काम सध्या कारागिरांकडून मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा या डोलचीला असून इतर जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पत्र्याचे भाव वाढल्याने डोलची तयार करणं परवडत नसल्याची प्रतिक्रिया कारागिरांनी व्यक्त केली आहे. डोलची म्हणजे पत्र्यापासून तयार केलेलं भांडं असतं. होळी खेळताना यात पाणी भरून एकमेकांच्या पाठीवर वार करतात. पाण्याचा सपासप वार उघड्या शरीरावर बसल्याने अंगाची लाही लाही होते, परंतु खेळणाऱ्यांचा उत्साह मात्र कमी होत नाही. उलट दुप्पट उत्साहाने ते एकमेकांवर ढोलचीमध्ये पाणी उडवतात. ढोलचीने होळी खेळताना जणू आखाड्याचंच वातावरण तयार होतं. खरं तर रंगांची मुक्त उधळण करणारा तसंच एकमेकांमधील प्रेम वृद्धिंगत करणारा होळीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. परंतु ढोलची तयार करणाऱ्या कारागिरांसमोर महागाईचं संकट ओढावलं आहे. त्यामुळे त्यांची यंदाची होळी बेरंगी होईल की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे होळीनिमित्त बाजारपेठा सजल्या असून विविध प्रकारचे रंग, पिचकारी आणि लहान मुलांसाठी विविध साहित्य देखील बाजारात दाखल झाली आहेत. अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपलेल्या धुलिवंदनाच्या सणासाठी धुळेकर नागरिक सज्ज झाले असून या निमित्ताने बाजारात लाखो रुपयांची उलाढाल होत आहे.
बोला.
माझं नाव निशांत सुरेश नगरे.
जोरात बोला.
आता माझं नाव निशांत सुरेश नगरे. आता होळी एक दिवसावरती आलेली आहे आणि धुळे शहरामध्ये खानदेशात सर्वात जास्त डोलचीचा खप होतो आणि इतर गावामध्ये पिचकारी पिचकारी वगैरे याच्याने होळी खेळल्या जाते आणि धुळे शहरात खानदेशात फक्त डोलचीच्या साहाय्यानेच डोलचीमध्ये पाणी टाकून त्याच्याने पाणी पाणी सपके मारून होळी खेळल्या जाते. आणि आता अंतिम टप्प्यामध्ये काम चालू आहे, हँडल लावायचं काम चालू आहे डोलचीला. सगळ्या कलरच्या डोलच्या उपलब्ध आहे आपल्याकडे. आणि प्रतिसाद आता यावर्षी आहे, भरपूर प्रतिसाद आहे, गर्दी पण वाढत आहे.
कसा प्रतिसाद आहे? अजून काही बोला.
धुळे शहरामध्ये बाहेरगावचे पण आता पब्लिक येते आहे धुळ्याची होळी बघण्यासाठी. खास कसे सपके मारले जातात, कशी होळी खेळली जाते हे सगळं बघण्यासाठी बाहेरगाव बाहेरगावावरून पण मुलं मुली सगळेजण इथं बघण्यासाठी आकर्षण आकर्षण होत आहे आता.
Loknayak news.